आता बीडमधून एक ब्रेकिंग न्यूज. बीड काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. राजेसाहेब देशमुख हे सिल्वर ओकवर सध्या दाखल झालेले आहेत. राजेसाहेब देशमुख हे परळी विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राजेसाहेब देशमुख हे हाती तुतारी घेणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच शरद पवार यांची ताकद सध्या वाढताना पाहायला मिळते. अनेक नेते जे नाराज आहेत महायुतीमध्ये ते स्वतः शरद पवारांची भेट घेण्यासाठी येत आहेत आणि त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांचं वर्चस्व वाढू शकतंय. शिवाय विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना याचा चांगला फायदा होऊ शकतोय. आता बीडमधून एक ब्रेकिंग न्यूज. बीड काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. राजेसाहेब देशमुख हे सिल्वर ओकवर सध्या दाखल झालेले आहेत. राजेसाहेब देशमुख हे परळी विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राजेसाहेब देशमुख हे हाती तुतारी घेणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच शरद पवार यांची ताकद सध्या वाढताना पाहायला मिळते. अनेक नेते जे नाराज आहेत महायुतीमध्ये ते स्वतः शरद पवारांची भेट घेण्यासाठी येत आहेत आणि त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांचं वर्चस्व वाढू शकतंय. शिवाय विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना याचा चांगला फायदा होऊ शकतोय.